इथूनच त्यांना एक आणि मी मंत्रालय स्तरावर जाणार आहे, मंत्रालयात आता जाणार आहे. अंबादास दानवे साहेबांना विरोधी पक्षनेते आहेत वरिष्ठ सभागृहाचे आणि भास्कर जाधव साहेब, तुम्ही आताच दोन चार दिवसापूर्वी मीडियाला बघितलं असेल, ते विरोधी पक्षनेते आपल्या पक्षाचे आहेत. नक्कीच भास्कर जाधव साहेबांना, अंबादास दानवे साहेबांना या संदर्भात पूर्ण कल्पना देते. मी निवेदन पाटील सरांकडून आणि सगळ्यांकडून घेतलेलं आहे पाटील साहेब. आणि नक्कीच तुम्ही आझाद मैदानावर या मुलांचं नेतृत्व करत आहेत, तर तुम्ही फार महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. तर आमचंही कर्तव्य बनतं, कारण की माझ्या शिरपूरचेच अनेक तरुण इतके हुन्नेरी मुलं आहेत ती ही जेव्हा इथे बसतायत ना तेव्हा वाईट वाटतं. निलेश दादा आमचा दादा इथे बसतोय ना तर खरंच वाईट वाटतंय की ह्या मुलांना नोकरी दिली गेली पाहिजे होती, शासकीय दिली गेली पाहिजे होती, ती नाही. पण तुम्ही किमान अरे पाच आणि सहा हजारावर कामवाली बाई सुद्धा काम करत नाही. आमची अंगणवाडीवाली ताई सुद्धा दहा पंधरा हजार रुपये घेते आणि तुम्ही तरुण पिढीला म्हणतात पाच आणि सहा हजार घे. अरे किमान पंधरा हजार तरी द्या की ते त्यांचं घर आणि त्यांचं पुढचं शिक्षण घेऊ शकतात. एवढी तर नैतिकता ठेवली पाहिजे होती. पण ती नैतिकता या शासनाला या शा-, शासनाला वाटायला लागलेलं आहे सत्ताधारींना की आम्ही भरपूर बंपर ऑफरने निवडून आलेलो आहोत, म्हणून आम्हाला आता कोणाची गरज नाही. पण ही बंपर ऑफर चारच वर्ष राहणार आहे. या बंपर ऑफरला आम्हाला तोडायला वेळ लागणार नाही, कारण की तुम्हाला आमच्याच मतांवर निवडून यावं लागतं. जरी आता घोटाळा झाला असेल तर म्हणून ही तरुण पिढी काय करू शकते ना हे तुम्हाला दाखवून देऊ चार वर्षात. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगते, आता जर यांनी दिलं नाही तर स्थानिक स्वराज्य संस्था कोणाच्या हातात आहेत, कोणाच्या बापाच्या हातात आहेत, आपल्या हातात आहेत. म्हणून यांना घाबरायचं नाही. मी नक्कीच उद्धव साहेबांना आणि अंबादास दानवे साहेबांना मी शिक्षकांची त्रेसष्ट हजार विनावेतन भावांचं याच आझाद मैदानावर बसून आंदोलन केलेलं आहे. त्रेसष्ट हजार विनावेतन भावांना वीस चाळीस साठचं अनुदान, एक टक्काही अनुदान नव्हतं त्यावेळेला विनोद तावडे साहेबांकडून अनुदान मिळवून दिलेलं आहे. म्हणून पदवीधर मतदारसंघात एकोणपन्नास हजार मतदान मला न दहा रुपये देता याच तरुण पिढीने मला दिलेलं आहे. म्हणून शुभांगीताई कधीच विसरणार नाही. जरी राज्याची उपनेता असली तरी मी तुमच्या बरोबर आहे. विरोधी पक्ष नेते म्हणून उद्धव साहेब तुमच्या बरोबर आहेत. उद्धव साहेबांना जाणीव आहे तरुण पिढीची, नक्कीच ते तुमच्या बरोबर आहेत हा शब्द देऊन जाते. आणि आता अंबादास दानवे साहेबांना, भास्कर जाधव साहेबांना पुन्हा एकदा सांगते की त्यांना आपल्या निवेदनासंदर्भात आणि तुमच्या आझाद मैदानावर भेटीला नक्की घेऊन येते हा शब्द देते. आणि तुम्ही सगळ्यांनी घाबरू नका, ही बहीण तुमच्या पाठीशी आहे, मोठी बहीण म्हणून. जोपर्यंत तुम्हाला तुमच्या मागण्या मान्य होत नाही, तुम्हाला मानधन आणि कायम सेवेत रुजू करून घेत नाहीत, तुमचा प्रशिक्षणाचा कालावधी वाढत नाही, तोपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे.
म्हणून घाबरून जाऊ नका दादा आणि ताई, तुम्हाला भविष्य आहात तुम्ही आणि भविष्य या अंधारात आम्ही कदापि होऊ देणार नाही, अंधारात तुम्हाला लोटणार नाहीत. पाटील सर तुमच्या बरोबर आहे, अजून एक शुभांगीताई पाटील तुमच्या बरोबर पुन्हा एकदा आहे. आणि मला बोलण्याची संधी दिली आणि तुमच्या आंदोलनाला मी त्या ऋणात राहू इच्छिते. आणि तुमचं आंदोलन ऋण कधी फिटतील की ज्या दिवशी मी तुम्हाला तुमच्या मागण्या मान्य करेल त्याच दिवशी मी तुमचा पुन्हा एकदा माईक धरेल, हा शब्द देते. आणि तुम्हाला आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून, पक्षाकडून तुम्हाला पाठिंबा जाहीर करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.